नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 4 ऑगस्ट तर उद्या 5 ऑगस्टपासून हवामान कसं राहील या संदर्भात आपण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ती लिंक वापरून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर 5 ऑगस्टला राज्यात रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा राहील. आणि इकडे विचार केला तर राहिले जिल्हे नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, सोलापूर या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच मोजक्या ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येऊ शकतात. पण आता हळूहळू खंडाला सुरुवात होत आहे, पण खंडामध्ये देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण तो मोजक्या ठिकाणी. ज्या ठिकाणी खंडामध्ये पाऊस पडणार आहे ते जिल्हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण खंडामध्ये देखील पाऊस राहील हे देखील आपण पाहूया. तर मित्रांनो, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.